Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters.
Chavan sisters.
आणि ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. ब्लॉगला पण लावू गाई.
खूपच टेस्टी आहे, नक्की ट्राय करा. ब्लिंकिट स्वी ब्लिंकिट आणि झेप्टो बिप्टोवरती भेटेल.
ब्लिंकिट आणि इन्स्टामार्ट, बट ब्लिंकिटमध्येच अवेलेबल होतं. आता हे जेवण मम्मी पप्पा ट्राय करते.
प्रॉपर ना पेढेसारखं आहे, खोबऱ्याची बर्फी आहे ना, सेम.
हम्म.
खूप छान फ्लेवर आहे कोकोनटचा
हम्म. आणि वरती ते पिस्ताशिओ वगैरे,
आणि ते आईस्क्रीम आणि चॉकलेट खाण्याची मजाच वेगळी असते.
चॉकोबार, लाईक अ चॉकोबार,
हम्म.
पण मिठाईवाला चॉकोबार यार.
खूप छान आहे.
पप्पा खाता का?
आम्ही जात आहोत ठाण्याला गणपतीच्या दर्शनाला.
अरे आईस्क्रीम आहे तो वितळेल.
आईस्क्रीम आहे,
सोन्याला थंड जात नाही
थंड आणि जास्त गरम दोन्ही पण नाही जात.
आणि मी थंड गरम दोन्ही इझिली खाते.
हम्म, खूपच टेस्टी होता
पॅकेजिंग पण एकदम भारी ना.
हा, एकदम क्यूट पॅकेजिंग आहे. आणि आम्ही मस्त ड्रेसअप झालो आहोत साडीमध्ये आणि आम्ही जातोय ठाण्याला गणपतीला
मंडळात बोलवलं, भरपूर ठिकाणी बोलवलंय, बट आम्ही डिसाईड केलं की जवळपास
आहे तर म्हणून जातोय.
करून घेतो. लांबचं माहिती नाही जाऊ की नाही, बट let's see. आता आम्ही पोचू ऑन the way आहोत. काय मंडळाचं नाव?
संकल्प कला क्रीडा मंडळ.
संकल्प कला क्रीडा मंडळ यांच्याकडे आम्ही आलो ठाण्याला. सो बघूया, बाप्पाचं दर्शन घेऊया आणि इथे आम्ही दिसत नाही आहोत.
छान केलं इकडचं पण डेकोरेशन. आणि इथे आहे बाप्पा. या
मस्त गाडी आहे.
बाप्पा पण येतील.
आमचा फोटोशूट चालू आहे सगळ्या लेडीज सोबत.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
छान छान.
आणि तो
रव्याचं.
हॅलो, ट्वेंटी सिक्स ला दीडशे घे. लवकर आलो का तुम्ही लोक तिकडून?
बरोबर त्यांनी उचलला, मी हा पूर्ण खाणार.
फ्राईड वाले आवडतात.
बरोबर. सगळे का?
आमची मम्मी पण बनवते.
आम्ही घरी रोज सकाळी हेच लाडू खातो.
रोज सकाळी. फेवरेट झालं त्यांचं.
फेवरेट. हेल्दी हेल्दी, आम्ही हेल्दीच खातो म्हणून.
बरोबर फेवरेट बोलली आहेस तू.
हेल्दी. आवडली.
ओरिओ बिस्किट
प्लेटिंग मस्त सगळ्यांनी केली आहे, छान आवडली.
आणि हे कसले आहेत?
हे देऊ
हे घे, स्पून नाही घे पाहिजे तर हे घे. नाही नाही, म्हणजे ब्लॅकनेस आहे ना त्याच्या, ब्लॅक आहेत ना ते म्हणून.
तर प्रत्येकाने वेगवेगळं बनवून आणलं.
ओरिओ
ही टेस्ट करायची.
ओरिओ अच्छा, ओरिओ बिस्किटचे.
काही आणू शकतात.
हे हिला पण एक चमचा दे असं. नवीन नवीन नवरी आहे, दोन वर्ष झाले. दोन किती वर्ष झाले का?
नाही आठ महिने झाले.
आठ महिने झाले. अरे सॉरी सॉरी सॉरी.
सांगितलं का सगळ्यांना की मोदकच ठेवायचंय काही?
नाही नाही, असं काही नाही.
अरे काहीतरी डिफरंट थोडी बनवायचं ना, आम्हाला तेवढं टेस्ट करायला वेगळं मिळालं. हा, ते काहीतरी मला वेगळं उपवासाचं.
ते कसले? हेल्दी आहे. मोरीच्या तांदळाचे.
हा, आणि एकदम त्याचे ते शेप बोलतात ना, परफेक्ट आलं हाताने. कोणी केले?
केसर वगैरे
अच्छा, तुमच्या. अच्छा, त्यांनी केले का?
छान दिसतंय.
पाकळ्या त्याच्या एकदम परफेक्ट आल्या.
केसर वगैरे पण आहे.
एक हाताने घेऊन खावा.
ते वरीच्या वरीच्या तांदळापासून बनलेले पौष्टिक उपवासाची पौष्टिक.
पौष्टिक आता नवरात्रीमध्ये वगैरे आपण खाऊ शकतो.
शुगर
ज्यांना डायबिटीज आहे ते पण खाऊ शकतो. खजूर वगैरे.
हेल्दी.
हा.
आणि वरीच्या तांदळापासून तर आजकाल
मला वाटतं तू डायरेक्ट तोंडात घाल.
आता ते गरम असेल थोडा कडक येतात, पण खूप दिवस टिकणार, टिकायला खूप दिवस टिकतो.
वरीचे तांदूळ आणि काय ड्रायफ्रूट,
ड्रायफ्रुट्स, खोबरं, खजूर.
जसं आपण लाडू वगैरे स्टोअर करून ठेवतो तसं तसं हे
हा हा खूप दिवस टिकतो, त्याला काय
त्याला मोदकाचा आकार दिलाय तुम्ही.
नाही, कोणता पण आकार देऊ शकतो त्याला आपण.
वडी पण बनवू शकता अशी आपण तुमच्या मनाने.
गरम असेल तेव्हा कोणताही आकार देऊ शकतो.
ऍक्च्युअली तो असा अख्खा खावा खावा लागेल.
हा थोडा कडक झाला म्हणजे होतोच तो, आपल्याला जास्त दिवस टिकवायचा असतो ना.
वरी कडक होत.
खायला खूप छान लागतो आणि कोणीही खाऊ शकतं, असं नाही की हे नाही.
त्यांचं मंडळातर्फे मनपूर्वक अभिनंदन आणि आभार.
कसले लाडू? कसले? खाऊच्या पानाचे. वा वा वा. खाऊच्या म्हणजे आपण विड्याचं पान, विड्याचं पान.
ते हा
तू हे कर. हा का तू फक्त नुसतं हेच घेतलंस, अजून घे थोडस, म्हणजे तुला चव येईल.
खूप घेतला मी.
आतमधलं हे फिलिंग घेतली.
ड्रायफ्रुट खूप छान आहे. खूपच छान आहे.
पान पान
आराम से आराम से. छान आहे.
थोडं छान खा,
सोनल घे तू पण.
दाखवते आता खाऊ पण
फोटो काढते, खुश होते.
ते बघ, ते बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ.
अरे तेव्हा आमचं फोटोशूट चालू, पण ती का लाजते आम्हाला कळत नाही. अरे आता आम्ही निघालोय. इथे रुद्रा घरी जाईल
टर्न मारावं लागेल तुला, टर्न मार.
आणि इथे दुसरी गाडी आहे, दुसरी गाडी आली, इथे दुसरी, तिसरी, सगळे. Why should boys have all the fun? <laughs> तिथे एक, इथे दोन, तीन. चाललोय आम्ही रुद्राला सोडायला. एकदम अनएक्सपेक्टेड थिंग झालेलं आहे, कारण की आम्ही चाललोय मुंबईच्या दर्शनासाठी. म्हणजे जेवढे पण गणपती बाप्पा आहे तिकडे आम्ही दर्शनासाठी चाललोय.
गणपती दर्शनासाठी काहीच विचार नाही केलेला, काहीच म्हणजे असं ठरवलं नव्हतं,
आमचं काही ठरवलं नव्हतं नव्हतं सगळं असं सरप्रायझिंगली चाललंय.
झालेलं आहे. हा, so आता
So let's go, let's see. आम्हाला अजून पुढचं पण कसं आहे ते माहिती नाही आहे, कोणते बाप्पांचे दर्शन होणार आहे तिकडे गेल्यावरतीच समजेल.
आपल्याला समजेल
सो कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. आणि आजचा आमचा ओ टी टी इथे पण बघू शकता बाप्पा आहेत.
कसे दिसतोय आम्ही कमेंट करून सांगा.
इयरिंग्सवर आणि मस्त ज्वेलरी, साडी हा वेअर केले आम्ही.
कोल्हापुरी साज.
आणि इथे मम्मी आणि क्रिशा पण आहे. इथे मम्मी आणि क्रिशा आहे. मम्मीने पण मस्त येल्लो साडी वेअर केलेली आहे, छान दिसते. आणि क्रिशा पण मस्त ड्रेस घालून बिचारी ऑफिसवरून आली आहे. तिची इच्छा होती खास, म्हणून तिला घेऊन चाललोय आम्ही.
येस, तिला पाहिजेल होता सगळे गणपती, सो म्हणून आम्ही सगळे चाललोय.
तिला कधीपासून गणपती दर्शन करायचं होतं मुंबईचं. वाव सोनल, मस्त दिसतेस का, भारी वाटते.
Thank you.
गौराई. चला चाललो, निघूया.
गाईस, कॅ कॅमेरामध्ये चेंज झालाय बोलते. प्लान में चेंज आया है, हम लोग आए हैं
इधर मामा के घर दादर में, कारण की क्रिशाला बरं,
कारण की क्रिशाला बरं नव्हतं वाटत, सो म्हणून आम्ही विचार केला पहिले इथे येतो मामाकडे, थोडं ती फ्रेश वगैरे होईल आणि मग आम्ही निघतो, कारण की तिकडे खूप रश असणार आहे.
ती फ्रेश रेस्ट करेल, निघू.
सो जर बरं वाटत नसेल तर तिकडे उभं राहूच नाही शकत, म्हणून आम्ही तिकडे इकडे आलो.
हा
आता ही काहीतरी दाखवू.
गणपती दाखवतो, परीने गणपती बनवला मस्त.
चला आता आम्ही नंतर भेटतो.
फायनली आम्ही पोचलेलो आहोत. दोन दोन टॅक्सी, because अर्धी फॅमिली त्या टॅक्सीत आहे, अर्धी फॅमिली या टॅक्सीत आहे. आणि आमचं दर्शन होणार आहे. ब्लेस. पूर्ण झाली आणि आम्ही आलो. असे कॉन्टॅक्ट पाहिजे. पुढे चाललेला आहे शुभम. शुभमचं कॉन्टॅक्ट आम्हाला मिळालेला आहे ब्लॉगसाठी.
मुंबईच्या राजाला आलोय.
म्हणजेच गणेश.
किती छान वाटतंय ना.
गेल्या गेल्या वर्षी होतं.
आम्ही इथे आलेलो आलेलो आम्ही इथे इथे आलेलो आम्ही.
इको फ्रेंडली यांची मूर्ती आहे, खरंच खूप छान आहे. आणि तेच ते बोलतात खूप छान आहे, इको फ्रेंडली. आणि काय म्हणालात?
ही मूर्ती आम्ही विसर्जनला चौपाटीवर खांद्यावर विसर्जन करतो ही मूर्ती आम्ही.
बापरे, खूप छान, खूप छान. Thank you so much.
या ना मॅडम, तुम्ही उभे राहा ना.
हा हो हो.
दोन कपल मागे होते, ते असे मध्ये आले, पाठी पाठी गेले आणि परत मागे वळून बोलायला लागले. तेव्हा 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 चव्हाण सिस्टर बघ, चव्हाण सिस्टर.
आम्हाला इथे सगळे ओळखतायत चव्हाण सिस्टर्स करून, आणि एक तर जुळ्या बहिणी आहेत अशा ओळखतात.
असं या बघ त्या दोन बहिणी, या बघ त्या दोन बहिणी.
तुला काहीतरी सांगायचंय.
काय अरे ही बोलली, हा बोलला, ते बघत होता.
आता ना दोन एक कपल होते,
सगळे इथे लोक ओळखतायत.
त्यांना बघत होती.
आता आम्ही जातोय चिंतामणीला. खूप छान दर्शन झालंय. आता चिंतामणीला चाललो.
तर गाईज इथे वेदांत अथर्व पण आहेत. Thank you so much.
त्याला दाखवलं नव्हतं ना.
शुभमला पण नाही दाखवलं. आता तुमचा चेहरा बघते, लोक तुमच्याकडेच कॉन्टॅक्ट करतील हा. की आम्हाला बरं घेऊन जा. शुभम पुढे चाललाय. शुभमने जेणे अं, सोनलला कॉन्टॅक्ट केलेला सगळ्या दर्शनासाठी. आता आमचा कि- कोणता कोणता झाला? तेजू काळ्या झाला, चिंतामणी झाला,
आणि आता
कोणता करणार आहे माहिती नाही. काळा चौकीच्या राजाला आलो, जो गल्लीतून गल्ली खूपच मोठी आहे.
खूपच आगमनाला ह्यांच्या हे होतं ना, आगमनाला हे सोहळा होता ना, बघितलेलं.
वा, thank you Shubham, blog मध्ये दिसतोय. Thank you. कसं वाटतंय
मस्त.
बाप्पाचं दर्शन घेऊन?
गर्दी गर्दी बघा. मी इथे थांबलोय. एवढ्या गर्दीत पण व्लॉग मला घ्यायची इच्छा होते.
नाही होणार, नाही होणार.
बघा किती गर्दी आहे. मामी मामी घे परीला घे. आणि कुठे आहेत ते शेजारी. भारी वाटतंय. सरकार आहे इथे पण सगळे ओळखतात, फोटो काढतात. एकदम जवळ आहोत आम्ही लालबागच्या राजाचा. आम्ही सगळे जात होतो, इथून येत होतो बाहेर, तरी पण आम्हाला कॉम्प्लिमेंट भेटतायत.
भेटतायत, छान दिसतंय,
तिकडे जे कामासाठी उभे आहेत बायका त्या सगळ्या बोलतायत खूप छान दिसतंय.
छान दिसतंय. इथे लेडीज लोक एकमेकांना ढकलतात, पण आम्हाला छान दिसतात बोलतायत, ढकलत नाही.
येस, बेकार बेकार
फॅमिली दर्शन हे बघा,
युजली बाप्पाचं दर्शन एवढा गोडपैकी झालंय, गोडपैकी झालंय गाईस, गोडपैकी गोडपैकी.
गोड.
चांगल्यापैकी गोड, चांगलं, मस्त, सुंदर सगळं झालंय.
सगळं सगळं
आणि युजली इथे जिथे आम्ही चालतोय हे स्ट्रीट्स वरती युजली एवढी मजा नाही चालताना, पण आज बिना चपलेचे खूप जास्त मजा येते चालायला.
मजा येते चालताना पण मजा येते.
चाललोय आम्ही, पण आम्हाला काही दुःख नाही वाटत चालण्याचं, कारण की ते सगळं आम्ही बाप्पा
काय माहिती का, डोकं टेकवलं ना तिथेच संपलं सगळं.
बघून
एवढा वेळ उभे होतो आम्ही तिकडे, एवढा पण वेळ नाही झाला, थोडासा वेळ उभं राहावं लागतं. पण जेव्हा डोकं टेकवलं ते काहीच नाही राहत. भक्तांच्या पण मनात काय नाही राहत की बाबा एवढा वेळ थांबलो मग दर्शन भेटलं, असं काहीच नाही वाटत. हम्म आता अशी लाईट आली. आम- आम्ही व्लॉग घेतो. हाय करा आमच्या.
हाय.
हाय.
तुम्ही ब्युटिशियन शिकवता ना?
हा हो,
हो, बघितलंय तुम्ही.
घ्या घ्या फोटो घ्या.
फायनली आम्ही डोंबिवलीला पोहोचलेलो आहोत. इथे बाप्पाचं दर्शन करतोय आणि इथे आम्ही वेट करतोय ऑटोसाठी. ऑटो कधी येईल? ही आमची नृत्यनगरी. आम्ही फायनली
फायनली गाईज घरी आलेलो आहोत.
कसं वाटलं दर्शन करून? छान, खूप भारी वाटलं, मजा आली.
खूप भारी घरी आलेलो आहोत.
आम्ही किती वाजले?
दोन वाजलेत.
हां, टू फिफ्टीन झालेले आहेत आणि आम्ही घरी पोहोचलो. खूप छान वाटलं.
इतकं छान वाटतं, अजून पण एनर्जी वाटते घरी आलो तरी पण.
सगळ्यात <laughs> हां, एनर्जी तर मी तर अजून रेडी आहे. मी शिवानीकडे आपण जाऊ शकतो.
नको, कारण की उद्या विसर्जनला पण आम्हाला जायचंय, त्याचा पण ब्लॉग येईल.
आणि त्याच्या अगोदर बाप्पाच्या दर्शनासाठी पण मंडळाकडे बोलवलंय, सो तिथे पण जायचंय.
दुसरीकडे पण जायचंय. आणि सगळ्या
आजचा दिवस तर खरंच ब्लेस्ड दिवस होता, म्हणजे एकदम अनएक्सपेक्टेड, ठरवलेलं नव्हतं, काहीच नाही.
खरंच हा, नाहीतर आम्ही सांगितलं असतं व्लॉग मध्ये की आम्ही जाणार करून, पण आमचं ठरलं नव्हतं अजिबात.
हा, आधीच व्लॉगमध्ये की जायचं ठरलंय आम्हाला.
आणि मेन शुभममुळे त्याला दाखवलं का नाही व्लॉग मध्ये तेच नाही माहित.
अथर्व, वेदांत ह्या सगळ्यांमुळे
हम्म सगळ्यांमुळे भेटलं आम्हाला, एकदम छान दर्शन दिलं त्यांनी आणि खूप छान कॉपरेट केलं.
छान दर्शन.
तर मज्जा आली आम्हाला पण आणि आमच्या फॅमिलीला पण, कारण की आम्ही दोघी कधीच असं म्हणजे एकटं नाही जात, आम्ही फॅमिलीला मम्मी वगैरे हम्म घेऊन जातो.
फॅमिली पण, कारण की जात फॅमिलीला सोबत, म्हणजे कुठेही असलं तरी आम्ही फॅमिलीला घेऊनच जातो कुठेही बोलवलं तर.
सो म्हणून त्यांना पण छान वाटतं की आमच्यामुळे त्यांना पण सगळीकडे खूप छान दर्शन मिळतं.
हां, छान वाटलं, म्हणजे ते छान दर्शन झालं आणि मम्मी तर खुश झाली, कारण की मी कसं प्राऊड मोमेंट असतो ना, सगळीकडे जातो आणि सगळीकडे वगैरे असं छान, म्हणजे ओळखतात लोक आणि रस्त्यावरून जाताना लोक थांबून थांबून चव्हाण सिस्टर्स म्हणून असंच प्रेम करत राहा,
खूपच खुश झाली. येस, आणि सत्कार होतो. येस, पण हा खूप खूप आम्ही आणि आम्हाला चव्हाण सिस्टर्स म्हणून आणि ट्विन सात काय हे ते बोलूनच सगळेजण ओळखतात.
ओळखतात,
तर खरंच thank you. आणि तुम्ही येता बोलता आम्हाला खूप छान वाटतं.
छान वाटतं.
तर कुठे पण आम्ही दिसलो ना तर येत जा.
So thank you. बिंदास. तर तेच खरंच छान वाटलं सगळ्या बाप्पांना आणि हेच मागितलं की
आणि आमच्या व्हिडिओ थ्रू तुम्हाला पण खूप छान दर्शन भेटलं असेल असं आम्ही विचार करतो.
छान दर्शन भेटलं असेल आणि आणि हेच प्रार्थना करेन की सगळे ठेव आणि एकदम हेल्दी ठेव सगळ्यांना, सगळ्यांची लाईफ
सगळ्यांना सुखी ठेव, हेल्दी ठेव, सगळ्यांसाठी मागितलंय. सगळे जे आमचे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी पण मागितलंय.
बस. हां, सगळे खुश राहा बस, बाकी काय मागू शकतो लाईफमध्ये.
सगळं मिळालंय. आमच्या मम्मी पप्पा, आमची फॅमिली एवढी छान आहे तर आम्हाला सगळंच मिळालंय.
मिळालं, येस.
चला तर आता हा व्लॉग आम्ही इथेच एंड करतो. आणि तु- तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये सांगा आम्ही कसे दिसतोय आणि दिसत होते खरंच.
लाईक करा. कसं आणि आपले सगळे बाप्पा कसे दिसत होते एकदम भारी.
लालबागचं अं, सोबत सगळे जितके पण आम्ही केले ना, खूपच भाई हॅट्स ऑफ टू सगळ्यांना ज्यांनी कोणी बनवलेत ना, जेवढे पण मूर्ती एक नंबर बनवलेत.
सगळे तेजुकाया, गणेश गल्ली, काळा चौकीचा, चिंतामणी, सगळे मूर्तिकार खूप भारी.
काय कला आहे ती वेगळीच कला आहे.
सगळे आर्टिस्ट आहेत ब्रो, आर्टिस्ट आर्टिस्टची कलाच आहे. माणसं माणसंच.
ठीक आहे, चला आता एंड करतो.
चलो, नाही तर आम्ही बोलत बसू.
Bye bye. आणि आम्ही जेवलो पण नाही, तर आता आम्ही जेवतो. हे बघा, बाय.
Yes, बाय.